सामंत जे जोडलेले आहेत. Uday Samant, भयंकर असा स्फोट झालेला आहे, आजूबाजूच्या घराच्या खिडक्यांच्या काचा सुद्धा फुटलेल्या आहेत. तुमच्याबद्दल तुमच्यापर्यंत याबाबत अधिकची माहिती काय आलेली आहे? कंपनीमध्ये किती लोक काम करत आहेत आणि किती अडकलेले आहेत?
अमुदन केमिकल कंपनी नावाची ही कंपनी आहे ज्याच्यामध्ये स्फोट झालाय बॉयलरचा.
हो.
मी स्वतः एक वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये घटनास्थळी त्या ठिकाणी पोहोचतोय, तिथे मला अधिकची माहिती मिळेल. परंतु त्या ठिकाणी मी आता जिल्हाधिकाऱ्यांकडनं जी माहिती घेतली त्याच्यामध्ये त्यांनी मला असं सांगितलं की आठ ते दहा लोक तिथे जखमी शक्यता होती, त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे.
हम्म.
फायर ब्रिगेडच्या गाड्या त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. प्राथमिक जे जे काही करायला लागेल ते प्रशासनानं त्या ठिकाणी केलंय. आणि आग विझवणं हा आमचा प्राधान्यक्रम आहे, जीवितहानी होणार नाही हा देखील प्राधान्यक्रम आहे. आणि बाकी तिथे गेल्यानंतरच मला कळू शकेल की नक्की परिस्थिती काय आहे. परंतु एक मात्र माहिती मी आपल्याला ॲडिशनल सांगून ठेवतो की याच्यामध्ये जर निष्काळजीपणा कंपनीकडनं झाला असेल किंवा नियमांचं काही उल्लंघन झालं उल्लंघन झालं असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई आपण करणार आहोत. आणि अजून एक ॲडिशनल, आता हा स्फोट झालाय म्हणून मी आपल्याला माहिती देतो याच्यातला भाग नाही, परंतु गेली दीड वर्ष याच्यावर आपण वर्किंग करतोय.
जी.
आपण सेपरेट जागा देखील या केमिकल कंपन्यांसाठी बाजूला घेतलेली आहे, वर्षभरामध्ये ॲक्विजिशन केलेलं आहे. आणि या बेचाळीस ज्या कंपन्या आहेत त्याचं त्याचं कॅटेगरायझेशन करून एबीसी करून ज्या अति धोकादायक आहेत, लोकांना त्रास देणाऱ्या आहेत, त्याचं शिफ्टिंगचा देखील धोरणात्मक निर्णय आम्ही घेतलेला आहे.
हो.
परंतु दुर्दैवानं आचारसंहितेमध्ये दोन महिने गेल्यामुळे आम्हाला जागेची अलॉटमेंट करता आली नाही. परंतु चार तारखेनंतर आम्ही हे नक्की करू. परंतु ज्यांनी या स्फोटाला जे जे कोण कारणीभूत आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करू.
जी. मात्र उदयजी, बाजूला सर्व केमिकल कंपन्या आहेत, मात्र या स्फोटाची तीव्रता आपण बघितली तर खिडक्यांच्या काचा सुद्धा फुटलेल्या आहेत. अशा पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून तत्काळ काय कारवाई केलेली आहे, उपाययोजना काय केली तत्काळ?
मी आपल्याला तेच सांगितलं की मी आता जिथे पोहोचेन, परंतु प्राथमिक सगळ्या गोष्टी प्रशासन त्या ठिकाणी करतंय.
हम्म.
जिल्हाधिकारी देखील त्या ठिकाणी आता एक दोन मिनिटात पोहोचतील, मी देखील एक दहा पंधरा मिनिटांमध्ये त्या ठिकाणी पोहोचेन.
जी.
तिथे वस्तुस्थिती बघितल्यानंतरच मला पुढे काही सांगणं योग्य ठरेल असं मला वाटतं. मी जिथे पोहोचल्यानंतर स्वतः तिथं पत्रकार परिषद घेणार आहे आणि एक अर्ध्या पाऊण तासामध्ये तिथलं नक्की चित्र जे काय आहे ते मी आपल्यासमोर कथन करेन.
जी उदयजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तरी दृश्य आपण पाहतोय, भयंकर अशी आग लागलेली आहे, स्फोट झाला, बॉयलरचा स्फोट झाला, त्यानंतर धुराचे लोट आपण दृश्यात पाहतोय.